चंद्रपुरात लोहखनिजावर आधारित उद्योग सुरू करा, आमदार किशोर जोरगेवार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये तीन लाख कोटीपेक्षा अधिकचे एमओयू साईन केले आहेत. यातील अनेक उद्योग राज्यात येत आहेत. चंद्रपूर लगतच्या सुरजागड येथेही लोहखनिज प्रकल्प आहे. त्यामुळे रोजगार निर्मितीसाठी चंद्रपुरात लोहखनिजावर आधारित उद्योग सुरू करण्यात यावे, अशी मागणी अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी केली आहे. मुंबई येथे सुरू असलेल्या अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी रोजगार निर्मितीसाठी चंद्रपूर येथे नवे प्रकल्प येण्याची गरज व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की, चंद्रपूर जिल्हा हा वीज उत्पादक जिल्हा असून भारताच्या मध्यभागी आहे. रेल्वे कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी आणि रोड कनेक्टिव्हिटी असलेला हा जिल्हा आहे. येथे विपुल प्रमाणात जमीन, कोळसा आणि वीज आहे. त्यामुळे सुरजागड येथे मिळालेल्या लोहखनिजावर आधारित विविध स्टील उद्योग या जिल्ह्यात यावेत, अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी माझ्या चंद्रपूर जिल्हा आणि विदर्भापुरतं बोलणार आहे. या ठिकाणी अध्यक्ष महाराज, जो माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ला स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये साधारणतः तीन लाख कोटीपेक्षा अधिकचे एमओयू केले, त्यातले अनेक उद्योग चंद्रपूर राज्यामध्ये येत सुद्धा आहे. माझी एक विनंती आपल्या माध्यमातून, या सभागृहाच्या माध्यमातून सरकारला असणार आहे की चंद्रपूर जिल्हा हा वीज उत्पादक जिल्हा आहे. जिओग्राफिकली चंद्रपूर हा भारताच्या मध्यभागामध्ये हा जिल्हा आहे. Railway connectivity, airway air connectivity आणि रोड कनेक्टिव्हिटी असलेला जिल्हा आहे. लॉ अँड ऑर्डर असणारा या ठिकाणी जिल्हा आहे. त्या ठिकाणी विपुल प्रमाणामध्ये जमीन आहे, त्या ठिकाणी विपुल प्रमाणामध्ये कोळसा आहे, वीज आहे आणि या उच्च प्रतीचं जे लोह खनिज गडचिरोलीला मिळालेलं आहे त्यावर आधारित एक इंटिग्रेटेड वेगवेगळे स्टील प्लांट या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये यावं, चंद्रपूरमध्ये यावं, ही विनंती मी आपल्या माध्यमातून करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक चांगली योजना लवकर लवकर घेतो अध्यक्ष, अत्यंत चांगली योजना जी मी गेली चार वर्षापासून सरकारच्या लागलेलो होतो, पिंक ई रिक्षा योजना, ज्या आमच्या भगिनी आहे, ज्या निराधार आहे, विधवा आहे, परित्यक्त्या आहे, त्यांच्याकरता दहा हजार महिलांना ई रिक्षा खरेदीसाठी शासन देणारा अत्यंत चांगला उपक्रम आहे.
किशोर भाऊ घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या. कन्क्लूड कन्क्लूड करा.
जिथे कुठे पिंक रिक्षा दिसेल त्यावेळेस लक्षात येईल का आमच्या भगिनीचा रिक्षा आहे, त्यामधून लोक प्रवासी प्रवास करतील. माझी या सरकारला विनंती असणार आहे की खनिज निधी डीपीडीसी मध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांना देण्याचं हे केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून एकच करतो आणि कन्क्लूड करतो. मला कल्पना आहे की यासोबतच सर्वसामान्य त्या हिताची जी गोष्ट आहे, सरकारने शेतकऱ्यांना वीज दिली, महिलांना पंधराशे रुपये महिना दिला, मुलींना शिक्षणाकरता मोफत शिक्षण दिलं, आरोग्याचा चांगली व्यवस्था केलेली आहे. परंतु अजूनही सर्वसामान्य कुटुंबामध्ये जेव्हा विजेचं बिल येते तेव्हा मात्र डोळ्यातून अश्रू निघतात. जे पैसे दवाखान्याकरता ठेवलेले असतात, शाळेच्या फीज करता ठेवलेले असतात, ते पैसे काढून हे वीज बिल भरण्यामध्ये जाते. म्हणून माझी विनंती असणार आहे आपल्या माध्यमातून सरकारला की दोनशे युनिट वीज ही मोफत मिळाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातील वीज उत्पादक जिल्ह्यांची सुद्धा भूमिका आहे. ही जर दोनशे युनिट वीज दिली तर दोनशे पार झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा या ठिकाणी सांगायचा आहे.